संजय निरुपम कोण आहेत? काँग्रेसचं हायकमांड दिल्लीमध्ये, लोकसभा जागा वाटपावरून राऊतांनी मांडली भूमिका. कोण किती जागा लढणार हे दिल्लीमध्ये ठरणार आहे. आम्ही जिंकलेल्या अठरा जागांवर चर्चा करायची नाही हे आधीच ठरलेलं आहे. जिथे काँग्रेसची ताकद तिथे काँग्रेस निवडणूक लढवेल, त्यांची मदत घेऊ. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला दिल्लीमध्ये ठरणार आहे. उद्धव ठाकरेंची दिल्लीमध्ये वरिष्ठांशी चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये उत्तम संवाद आहे. आमच्या चर्चा सुरू आहे. मतभेद असण्याचं कारण नाही असं संजय राऊत म्हणाले. संजय निरुपम कोण आहेत? काँग्रेसचं हायकमांड दिल्लीमध्ये, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू असाही टोला राऊतांनी यावेळी निरुपम यांना दिला. जिंकलेल्या जागांवर चर्चा करायची नाही असं आधीच ठरल्याचं संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यामुळे शिवसेनेला अठरा लोकसभेच्या जागा मिळणार हे जवळपास निश्चित आहे. शिवसेना त्याशिवाय आणखी पाच जागा वाढवून मागत आहे. ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद अथवा वंचितसाठी त्या जागा असू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. राहुल गांधी पंतप्रधान पदासाठी लागणारे सर्व गुण राहुल गांधीमध्ये आहेत. राहुल गांधी पंतप्रधान पदाचा चेहरा असू शकतात असं संजय राऊत म्हणाले. राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या निमंत्रणाची वाट पाहत नाही. राम मंदिर सोहळा हा भाजपचा कार्यक्रम असल्याचंही राऊत म्हणालेले आहेत.
कोण आहेत ते? कोण आहेत ते? कोण आहेत? मला आधी उत्तर द्या तुम्ही. ते जे बोलताय ते कोण आहेत? त्यांना अधिकार आहे? त्यांच्याकडे काय पॉवर ऑफ अटर्नी? नाना पटोले असल्या राज्याचे, आम्ही मुळात राज्यातच बोलत नाही आहोत ना. आमची जी चर्चा सुरू आहे काँग्रेसबरोबर, बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मुंबईत असतात शरद पवार साहेब, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे मुंबईत असतात. आमच्या दोघांत संवाद आहे. आता काँग्रेसचं हायकमांड दिल्लीत आहे, आम्ही दिल्लीत. मला माझ्या माहितीप्रमाणे आज नाना पटोले आज दिल्लीत. काल आमची अनेक नेत्यांशी चर्चा झाली, दिल्लीतल्या, महाराष्ट्रातल्या सगळे प्रमुख नेते आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झाली आणि आमची भूमिका स्पष्ट आहे. आणि ही काय आजच बोलतो असं नाही ना, आज बोलतोय का की आम्ही तेवीस जागांवर लढलो होतो, आम्ही अठरा जागा जिंकल्या होत्या. संभाजीनगरची जागा फार थोड्या फरकाने आम्ही हरलो, म्हणजे एकोणीस, बरोबर. शिरूरची जागा आम्ही लढलो, तिथे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. जिंकलेल्या जागांवर बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, हे हे धोरण ठरलं. जिंकलेल्या, आता काँग्रेसने जागा जिंकलेल्या नव्हत्या महाराष्ट्रात, पण जिथे काँग्रेसची ताकद आहे, जिथे काँग्रेस जिंकू शकते, तिथे काँग्रेसची आम्हाला मदत होऊ शकते, तिथे काँग्रेस राहणार. आणि याच्यावरती दिल्लीचं हायकमांड काँग्रेसचं आणि आमचं एकमत झालेलं आहे.
त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर कोणी काय इतर मुंबईतलं कोणी बोलत असेल तर काय त्याकडे फार गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. उद्धव ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब यांच्यामध्ये उत्तम संवाद. शरद पवार, माननीय उद्धव ठाकरे आणि दिल्लीत खरगे साहेब, राहुलजी आणि वेणुगोपालजी यांच्यामध्ये अत्यंत चांगला संवाद आहे. बघू ना आम्ही आम्ही पाहू की काय करायचं ते
पण शिवसेनेला शिवसेनेच्या ज्या तेवीस जागा आहेत त्यामध्येच वंचितच्या देखील जागा मिळणार असं.
पाहू ना. वंचित बरोबर सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माझं असं म्हणणं आहे का माझ्या पक्षाचं असं म्हणणं आहे, उद्धव ठाकरे साहेबांचं म्हणणं आहे, माननीय शरद पवारांचं असं म्हणणं आहे की वंचित आघाडीचा जो फोर्स आहे तो आपल्याबरोबर घ्यायला, त्याच्याविषयी कोणाचे मनात शंका असण्याचं कारण नाही. काँग्रेसनं सुद्धा त्याला सहमती दिली आहे दिल्लीत. आणि मी वारंवार सांगतो की प्रकाश आंबेडकर यांचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यांची भूमिका या देशातून हुकुमशाही कायमची नष्ट करावी या पद्धतीची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच भूमिका ते मांडतात, आम्ही सगळे डॉक्टर आंबेडकरांची भूमिका मांडतो, त्याच्यामध्ये मतभेद असण्याचं कारण नाही. या क्षणी तरी आम्ही एकत्र सगळे चर्चाच करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.